याच्या तोंडावाट गुटखा खाऊन थुकलेला आहे.
हे योग
लोकांना आता लोकांना समजलं पाहिजे की बुवा आपण हे असं अ, करू नये.
नगरकरांनो, शहराच्या जिथे जिथे अशा पद्धतीचे चित्र काढलेले असेल, शहराच्या सुंदरतेमध्ये, शहराच्या याच्यामध्ये भर घालणारे, याच्यावर अशा पद्धतीचं कोणी जर करत असेल तर आपणही रोखलं पाहिजे. निश्चितच हे निंदनीय आहे. आप देख रहे हैं
Zero news.
आपण पाहतात झिरो न्यूजची मॉर्निंग वॉक स्टोरी. आपण पाहतात की आझादी का अमृत महोत्सव या निमित्त महानगरपालिकेने या भिंतीवर जे चित्र काढलेलं आहे ते चित्र पाहतात की चित्र काढलेलं आहे आणि या शहराच्या सुंदरतेत भर घालण्याचा प्रयत्न केला. परंतु एक मानसिकता जर आपण बघितली लोकांची, ही सुंदर चित्र कशा पद्धतीने खराब करण्यात येतं. या भिंतीवर जे चित्र आहे या चित्रावर महानगरपालिकेने चित्र काढलेले आहे आणि या चित्राचं एक सामाजिक संदेश देण्याचं काम हे चित्र करत असत आहेत. शहर कसं सुंदर असलं पाहिजे, क शहर कसं स्वच्छ असलं पाहिजे, शहरा कशा पद्धती हे असलं, हा हा मेसेज या चित्रातून जात असताना आपण हे समोरील जे चित्र पाहतात या चित्रावर या चित्रावर थुकलेलं आहे आणि गुटखा खाऊन थुकलेला आहे. एकीकडे शहरामध्ये गुटखाबंदी चं हे केलं जातं, दुसरीकडे आपण जर बघितलं की या चित्रावर पाहिलं तर गुटखा खाणारे लोकांनीच येऊन थुकलेलं आहे. म आणि हा विशेष म्हणजे हे हे जे चित्र आहे हे अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर च्या भिंतीवर हे सगळं केलं जात आहे. आणि विशेष म्हणजे या चित्राकडे पाहून आपल्याला असं वाटतं का, आपल्याला असं वाटत आहे की या चित्राच्या पेंटिंगमध्ये गुटखा खाऊन थुंकून या चित्राचं विद्रुपीकरण करण्याचं काम काही, पण एक विद्रुपी मानसिकताच्या लोकांनी हे चित्र विद्रूप केलेलं आहे हे मात्र खरं. आता ते या गरुडाच्या चित्रावर काही विद्रूप मानसिकतेच्या लोकांनी, या व्यसनाधीन लोकांनी या चित्रावर वारंवार थुकलेलं आहे, एक सारखं थुकलेलं आहे आणि हा थु थुकण्याचा स्पॉट बनवणार बनवण्यात आला असे दिसते. ही यावरून शहरातील व्यसनाधीन लोकांची मानसिकता या शहराच्या सुंदरतेत काढलेल्या चित्रावर थुकून आपली मानसिकता दर्शवत आहे. नगरकरांनो, शहराच्या जिथे जिथे अशा पद्धतीचे चित्र काढलेले असेल, शहराच्या सुंदरतेमध्ये, शहराच्या याच्यामध्ये भर घालणारे, याच्यावर अशा पद्धतीचं कोणी जर करत असेल तर आपणही रोखलं पाहिजे. निश्चितच हे निंदनीय आहे. आपल्याबरोबर मुसाभाई आहेत. मुसाभाई, हे जे चित्र पाहिलं आपण समोर, या चित्रावरून तुम्ही काय म्हणाल?
हा,
आपण काय म्हणाल याबाबत?
याच्या तोंडावाट गुटखा खाऊन थुकलेला आहे. आणि हा का नाही, योग्य नाही आहे ते.
हे योग्य आहे का? योग्य आहे का ते? योग्य आहे का?
लोक लोकांचं जाणून बुजून अ, खोडसाळपणा आहे और शासकीय इमारतीच्या रोडला आहे, कलेक्टर ऑफिस आहे शेजारी.
हे दररोज थुकलं जातं एका एका ठिकाणी.
हा, दररोज थुकलं जातं आणि ते विद्रूप केलं जातं तिथं.
तर शहर शहर शहरांना तुम्ही लोकांना काय म्हणाल, असं थुकत जाऊ नका कुठं?
या लोकांना आता लोकांना समजलं पाहिजे की बुवा आपण हे असं अ, करू नये.